नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या आजूबाजूला असलेले बरेचसे वृद्ध व्यक्ती आपल्याला आपल्यापासून दूर जाताना दिसतात, पण यामागे नेहमीच बिघडलेले नाते, एकटेपणा किंवा नात्यांमध्ये निर्माण झालेला दुरावा नसतो, तर यामागे वयानुसार आलेला एक खोल समजूतदारपणा दडलेला असतो. एक शांत जाणीव आपण आपला वेळ कसा घालवायचा या बाबतीत जी आपली इच्छा असते ते बदलून टाकतं. बऱ्याच जणांच्या लक्षात येतं, आता पूर्वीसारखं कोणाला भेटायचं मन होत नाही. जर का तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल तर हा विचार करणारे तुम्ही एकटे नाही आणि तुमचा हा विचार चुकीचा सुद्धा नाही, पण याविषयी जास्त करून कोणी मोकळेपणाने बोलू शकत नाही. प्रेक्षक मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओत अशीच सहा कारणे जाणून घेणार आहोत. तर प्रेक्षक मित्रांनो, चला जाणून घेऊया ती सहा कारणे कोणती आहेत. पहिलं कारण म्हणजे भावनिक मर्यादा. ठराविक वयानंतर आपल्याला एक प्रकारची जाणीव निर्माण होते की काही लोकांना भेटल्यानंतर आपल्यातली कितीतरी भावनिक ऊर्जा खेचून घेतली जाते. बऱ्याचदा बऱ्याच व्यक्तींना असं वाटतं की बाहेर जाऊन आल्यावर आपल्या शरीरात थकवा येतो, पण खरा थकवा हा भावनिक असतो, जो हळूहळू तुम्हाला आतून पोखरून टाकतो. ज्या गप्पा पूर्वीसारख्या हलक्या फुलक्या वाटत होत्या त्या आता मात्र जड वाटू लागतात. इतरांच्या तक्रारी ऐकणं, त्यांची भांडणं किंवा तुमची विचारपूस न करता बराच वेळ बोलत राहणं हे सगळं तुम्हाला मानसिकदृष्ट्या थकवून टाकणारं असतं. अशा भेटीनंतर तुम्हाला ताजंतवानं वाटण्याऐवजी अतिशय थकल्यासारखं वाटतं. तुमच्या लक्षात येतं की प्रत्येक संवाद हा तुमच्या आत्म्याच्या आरोग्यासाठी चांगला नसतो. लोकांना अनेकदा वाटतं की तुम्ही वाढत्या वयामुळे किंवा आजारपणामुळे लोकांपासून दूर राहत आहात, पण खरं हे आहे की आता तुम्हाला समजायला लागलंय की तुमचं मन कुठं गुंतवायचं. भावनिक मर्यादा आखणं हा काही स्वार्थ नाही, तर स्वतःचं रक्षण करण्याचा एक मार्ग आहे. केवळ दुसऱ्यांना दाखवण्यासाठी किंवा कोणाच्या तरी अपेक्षा पूर्ण करायच्या आहेत म्हणून तुमच्या मनाची शांतता भंग करू नका. हा बदल मानसिक विकासाचं एक मोठं लक्षण आहे. पूर्वीच्या काळी आपल्याला शिकवलं जायचं की इतरांना आनंदी ठेवायचं, खुश ठेवायचं, कुणाचं मन दुखवायचं नाही, विनम्र राहायचं. आपलं मन नसेल तरीसुद्धा इतरांच्या कार्यक्रमांमध्ये, समारंभांमध्ये हजेरी लावायची. पण वाढतं वय आपल्याला शिकवतं की आपल्या भावनिक जागेचं रक्षण करणं वाईट नाही, तर गरजेचं आहे.
खास करून तेव्हा जेव्हा अनेक वर्षानुवर्ष इतरांना तुम्ही प्राधान्य दिलेलं असतं. आता आपण बासष्ट वर्षाच्या रमेशरावांचं उदाहरण घेऊया. ते दर दोन आठवड्यांनी आपल्या भावाला भेटायला जायचे आणि त्यांना भेटल्यानंतर त्यांच्यात फक्त राजकारणाविषयी आणि त्यांच्या कौटुंबिक वादांविषयी चर्चा त्यांच्यात होत असायची. आता रमेशरावांना ह्या सगळ्या गोष्टीनंतर अस्वस्थ आणि संतप्त वाटायला लागायचं आणि त्यांना त्या गोष्टी डोक्यातून काढायला आणि शांत व्हायला तासोन तास निघून जायचे. एके दिवशी त्यांनी शांतपणे ठरवलं की आता तिकडे जायचं नाही. त्यांच्या भावाला हे मात्र समजलं नव्हतं, परंतु रमेशरावांना हे लक्षात आलं. शांतता ही रोजच्या कार्यक्रमांपेक्षा जास्त मौल्यवान आहे किंवा कोणी कुटुंबातील सदस्य आहे म्हणून तो तुमच्या भावनिक आरोग्यासाठी चांगला असेलच असं नाही. भावनिक मर्यादा आखणं म्हणजे एखादी भेट एकतर्फी कधी होते हे ओळखणं. म्हणजे एखाद्या व्यक्तीला आपल्या भेटण्याची किंवा आपल्याशी बोलण्याची इच्छा नसते तरीसुद्धा आपण त्यांच्याशी बोलतो. जेव्हा आपलं बोलणं कोणी दुर्लक्ष करत असेल, त्यांचं लक्ष फक्त फोनमध्ये असेल, तेव्हा तुम्हाला जाणवतं की तुम्हाला फक्त सहन केले जातंय, त्यांचं तुमच्यावर प्रेम किंवा आपुलकी नाही. तुम्ही अशा एकतर्फी नात्यांमागे धावण्यापेक्षा तुमचा वेळ अशा लोकांसाठी राखून ठेवा जे तुम्हाला आनंद आणि जीवनाची उभारी देतात. ही कोणाला तरी तोडून टाकण्याची किंवा द्वेष घडून आणण्याची गोष्ट नाही, तर आपल्या भावनिक आरोग्याचा आदर करण्याची गोष्ट आहे. जसं तुम्ही तुमच्या दुखणाऱ्या पायांची किंवा शरीरातील कुठल्याही दुखणाऱ्या अवयवाची काळजी घेता. तुमचा जर का पाय मोडला असेल तर तुम्ही तो पाय घेऊन एक दोन किलोमीटर चालू शकणार नाही. मग अशा संवादात का सहभागी व्हायचं जे तुमच्या मनाला अतिशय वेदना देत राहतात? आणि कधीकधी सत्तर वर्षानंतर स्वतःला देण्यासारखी सर्वात मोठी गिफ्ट म्हणजे हीच असते की अशा ठिकाणी जाणं बंद करण्याची परवानगी देणं जिथे आता घरासारखं वाटत नाही. मित्रांनो, दुसरं कारण म्हणजे वेळेचं मूल्यांकन करणं. वाढत्या वयासोबत येणाऱ्या शहाणपणाच्या गोष्टींपैकी एक म्हणजे वेळ ही गोष्ट. जेव्हा तुम्ही तरुण असता तेव्हा तुम्ही कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये अख्खी दुपार घालवता किंवा शेजाऱ्यांशी तासन तास गप्पा मारत बसता. केव्हा? कारण तुम्हाला वाटत असतं की आपल्याकडे खूप वेळ आहे. जेव्हा तुम्ही सत्तर वर्षाचे होतात तेव्हा वाटत नाही की तुमच्याजवळ खूप वेळ आहे. ते दुर्मिळ आणि मौल्यवान आणि अत्यंत वैयक्तिक वाटू लागतं. याचा अर्थ असा की तुम्ही कुणालाही दिलेला वेळ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा वाटतो.
ही स्वार्थी होण्याची गोष्ट नाही, तर तुमचा वेळ तुमच्यासाठी किती मौल्यवान आहे याचा आदर करण्याची गोष्ट आहे. आता तुम्ही इतरांसोबत घालवलेला प्रत्येक तास हा असा एक तास असतो जो तुम्ही तुमच्या स्वतःच्या आरोग्यासाठी, आरामासाठी किंवा आनंदासाठी त्याचा उपयोग करू शकत नाही. या वयात तुम्हाला समजतं की आयुष्यात काही मोजक्याच सकाळ उरल्या आहेत जेव्हा तुम्ही शांतपणे तुमचा चहा किंवा कॉफी पिऊ शकता, काही वेळा उन्हात फेरफटका मारू शकता, काही शिल्लक राहिलेली पुस्तकं वाचू शकता किंवा शांतपणे तुमच्या आवडीची गाणे गुणगुणू शकता. ही गोष्ट निराशाजनक नाही. याच कारणामुळे अनेक वृद्ध व्यक्ती हळूहळू काही लोकांना भेटणं कमी करतात. ते आपला वेळ अशा गोष्टींसाठी राखून ठेवतात ज्या लोकांना ऊर्जा देतात, थकवत नाही. ते वरवरच्या आणि पुन्हा पुन्हा होणाऱ्या संवादापेक्षा खोल आणि अर्थपूर्ण नात्यांना महत्त्व देतात. नेहमी दुसऱ्यांच्या योजनांनुसार स्वतःला बदलण्याऐवजी ते आपली छोटी किंवा साधी स्वप्न पूर्ण करण्यात वेळ घालवतात. प्रेक्षक मित्रांनो, तिसरं कारण आहे आपले भावनिक थकवा, म्हणजेच आपले जे इमोशन्स असतात त्यांना दुखावलं गेलं सारखं वाटतं. सत्तर वर्षानंतर अनेक ज्येष्ठ नागरिकांना भेटीगाठी कमी करण्यामागे एक मोठं कारण असतं, ते म्हणजे भावनिक किंमत खूप जास्त वाटू लागते. ही समाजापासून दूर जाण्याची गोष्ट नाही, तर भावनिक प्रामाणिकपणाची गोष्ट आहे. जेव्हा हेच लोक तरुण असतात तेव्हा वरच्यावर गप्पा मारणं, कधीकधी लोकांचे मानसिक खेळसुद्धा सहन करून घेणं, पण आता तुमची भावनिक सहनशीलता कमी झालेली असते आणि ही कोणतीही कमजोरी नाही. या वयात अनेक ज्येष्ठ नागरिकांना जाणवतं की काही भेटीनंतर ते आतून पूर्णपणे थकलेले असतात. यात मोठे भांडण नसते, कोणतंही नाटक नसतं, उलट अनेकदा याच्या विरुद्ध घडतं. त्यांच्या संवादातला रिकामापणाच त्यांना सगळ्यात जास्त थकवणारा असतो. तुम्ही अशा गोष्टी ऐकता ज्यांना आता तुमच्यासाठी काहीच अर्थ उरलेला नाही. तुम्ही अशा संवादांना होकार देता जे पुन्हा पुन्हा तेच वरवरचे असतात किंवा तुमच्या खऱ्या ओळखीशी जोडलेले नसतात. आणि जेव्हा तुम्ही तिथून निघून जातात तेव्हा तुम्हाला ताजंतवानं नाही तर थकल्यासारखं वाटतं. अशा प्रकारच्या भावनिक थकव्याला अनेकदा चुकीचं समजलं जातं. लोक असं म्हणू शकतात, अहो तुम्ही तर आता खूप दूर गेला आहात किंवा तुमच्यात पूर्वीसारखी मजा राहिली नाही. पण सत्य हे आहे की तुम्हाला आता इतरांसाठी दिखावा करण्याची गरज वाटत नाही. तुम्हाला तुमचं मौन समजावून सांगण्याची किंवा स्वतःला योग्य ठरवण्याची गरज वाटत नाही.
तुम्ही अनेक वर्ष हसत खेळत, शिष्टाचार पाळत आणि इतरांच्या अपेक्षा पूर्ण करत घालवले आहेत. आता तुम्ही तुमच्या आतल्या शांततेला प्राधान्य देत आहात. मानसशास्त्रानुसार याला भावनिक निवड सिद्धांत असं म्हटलं जातं. जसजसं वय वाढतं तसतसं लोक कोणासोबत वेळ घालवायचा याबाबत निवडक होतात आणि ते अशा नात्यांवर लक्ष केंद्रित करतात जी भावनिकदृष्ट्या अर्थपूर्ण असतात. याचा अर्थ ते अशा भेटी टाळतात ज्या केवळ औपचारिक देवाणघेवाणीच्या किंवा भावनिकदृष्ट्या पोकळ असतात. ते संख्येपेक्षा नात्यातील खोलीला अधिक महत्त्व देऊ लागतात आणि हे समजून घेतात की जबरदस्तीच्या नात्यांपेक्षा एकटेपणा अनेक पटींनी चांगला असतो. पंच्याहत्तर वर्षाच्या महेश रावांचे उदाहरण बघितले तर ते दर आठवड्याला आपल्या मोठ्या कुटुंबाला भेटायला जायचे. पण त्यांना अनेकदा जाणवायचं की तिथे त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातंय. कोणी त्यांची साधी विचारपूससुद्धा करत नाही. लोक आपापसातच बोलत राहायचे किंवा आपले नवीन मोबाईल, गॅजेट्स किंवा सुट्ट्यांबद्दल बोलत बसायचे. एके दिवशी महेश रावांनी तिथे जाणं बंद केलं. द्वेषामुळे नाही, तर आत्मसन्मानामुळे. आता ते आपला वेळ बागकाम, वाचन किंवा अशा एखाद्या जवळच्या मित्रासोबत फिरवण्यात व्यतीत करतात जो त्यांना खरोखर समजून घेतो. आणि त्यांना आयुष्यात कधीही इतकं भावनिकदृष्ट्या स्थिर वाटलं नव्हतं. जर तुम्हाला कधी कोणाला भेटून आल्यावर केवळ शारीरिकच नाही तर भावनिकदृष्ट्याही थकवा वाटत असेल तर तुमची आतली समज तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते. तुम्ही तुमच्या भावनांचे तुकडे अशा लोकांना देणं बंद करा ज्यांना त्यांची कदर नाही. आणि जेव्हा तुम्हाला ही गोष्ट कळते तेव्हा तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही. तुम्हाला समजतं की सामाजिक दिखाव्यापेक्षा आपली भावनिक शांतता निवडणं स्वार्थीपणा नाही तर आपलं जीवन वाचवण्यासारखं आहे. हा तो शहाणपणा आहे जो वयानुसार तुम्हाला आलेला आहे. प्रेक्षक मित्रांनो, चौथं कारण म्हणजे आपली शारीरिक ऊर्जा. बहात्तर वर्षानंतर एक अशी गोष्ट आहे ज्याबद्दल तुम्हाला कोणी आधीच सांगितलं नसेल, ती म्हणजे आता प्रत्येक वेळी घराबाहेर पडणं, मग ते कितीही छोट्या कामासाठी असो, हे पूर्ण दिवसाचं काम वाटू लागतं. कोणाच्या घरी थोड्या वेळासाठी भेट देण्याकरताही तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त ऊर्जा लागू शकते. तुम्ही चांगल्या हेतूने तयारी करता, सोबत थोडी भेटवस्तू किंवा मिठाई घेऊन जाता, पण जेव्हा तुम्ही घरी परत येता तेव्हा असं वाटतं जणू काही तुम्ही एखादा डोंगर चढून आला आहात आणि तुमची ताकद वाढण्याऐवजी त्यात घट झालेली असते. ही फक्त तुमच्या शरीराची एक पद्धत आहे ज्याद्वारे ते तुमच्याकडून थोडा अधिक सन्मान मागत आहे. सत्तर वर्षानंतर तुमची ऊर्जा एक मर्यादित आणि मौल्यवान संसाधन बनते. तुम्ही याकडे फक्त या नजरेने पाहत नाही की तुम्ही एका दिवसात किती काम करू शकता, तर तुम्हाला हे समजू लागतं की ते काम केल्यानंतर तुम्हाला बरं वाटायला किती वेळ लागतो. दोन तासांची भेट तुम्हाला पूर्ण दिवस किंवा दुसऱ्या दिवशीसुद्धा थकवा जाणवू शकते. आणि जेव्हा लोक ही गोष्ट समजत नाही जेव्हा लोक ही गोष्ट समजत नाही तेव्हा ते तुमच्या तेथे नसण्याचा चुकीचा अर्थ लावतात. ते म्हणतात, तुम्ही आता कधी येतच नाही, पण तुमच्यासाठी येणं किती कठीण असतं हे त्यांच्या लक्षात येत नाही. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही कोणाला भेटायला जात नाही तेव्हा ते तुमच्या शारीरिक क्षमतेचं आणि तुमच्या मर्यादांचं एक शांत मूल्यांकन असतं. यासोबतच तुम्हाला हेही कळू लागतं की तुम्ही आता गैरसोयीमध्ये किती वेळ आणि ऊर्जा खर्च करू शकता. जसं की कडक खुर्च्यांवर बसणं, लांबलेल्या संवादात चेहऱ्यावर हसू ठेवणं, शरीराला न मानवणारं अन्न खाणं किंवा कमजोर गुडघ्यांनी जिने चढणं किंवा उतरणं. या गोष्टी चाळीस किंवा पन्नासाव्या वर्षी कदाचित महत्त्वाच्या वाटल्या नसतील, पण आता त्या खूप महत्त्वाच्या झाल्या आहेत. आणि इतरांना खुश करण्यासाठी स्वतःला थकवण्याऐवजी तुम्ही आरामाला प्राधान्य देऊ शकता. तुम्ही मजबुरीने आरामाची निवड करता. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून याला शारीरिक बुद्धिमत्ता असंही म्हटलं जातं. याचा अर्थ असा की शरीराची स्वतःची एक वेगळी समज असते. त्याला माहीत असतं की कधी थांबायचं आहे. ते तुम्हाला संकेत देतं की तुमच्या ऊर्जेला एक किंमत आहे आणि ती अशा गोष्टींवर खर्च करू नका ज्या तुम्हाला आनंद किंवा पोषण देत नाही. अनेक ज्येष्ठांना या समजेचा आदर करणं हा एक नवीन प्रकारचा आत्मसन्मान बनवतो. पुण्यात राहणाऱ्या सत्याहत्तर वर्षाच्या सविताताईंचे उदाहरण. त्या जुन्या मैत्रिणींसोबत दर आठवड्याला कॉफीसाठी भेटायच्या, पण अलीकडे तिथे गाडी चालवून जाणं, पार्किंग शोधणं, मैदान पार करणं आणि एका डगमगणाऱ्या बाकावर बसणं या सगळ्यांमुळे त्यांना तासन तास त्रास व्हायचा. जेव्हा त्यांनी जाणं बंद करण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्यांच्या मैत्रिणींना आश्चर्य वाटलं. एकीने म्हटलं, पण आम्हाला तुझी आठवण येते. त्यावर सविताताईंनी शांतपणे उत्तर दिलं, मलाही माझी आठवण येते, विशेषतः तेव्हा जेव्हा मी स्वतःला गरजेपेक्षा जास्त थकवते. खरं तर एखाद्या भेटीला नकार देण्याचा अर्थ हा नाही की तुमची काळजी कमी झाली आहे. याचा अर्थ हा आहे की तुम्ही आता ऐकायला सुरुवात केली आहे, तुमच्या शरीराच्या गरजा ऐकायला, तो शांत थकवा ऐकायला जो गरजेपेक्षा जास्त सामाजिक ऊर्जा खर्च केल्यावर येतो. तुम्ही आता पूर्वीच्या इंधनावर चालत नाही आणि स्वतःची फसवणूक केल्याने तुम्ही फक्त थकून जाल. भेटीगाठी कमी करणं, त्या छोट्या ठेवणं किंवा फक्त घरी राहणं एक आळस नाही, तर हा अनुभवातून आलेला शहाणपणा आहे. त्यानंतरचं पाचवं कारण म्हणजे भावनिक अर्थव्यवस्था. जेव्हा तुम्ही एका विशिष्ट वयापर्यंत पोचता तेव्हा एक खूप खोल गोष्ट तुमच्या लक्षात येते, तुमच्या भावनिक ऊर्जेची किंमत. जसे तुम्ही तुमचे पैसे अशा गोष्टींवर खर्च करत नाही ज्या तुम्हाला काहीच कामाच्या नाहीत.
त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या भावना अशा लोकांवर किंवा परिस्थितीवर खर्च करणं बंद करता जे तुम्हाला आतून रिकामं, अस्वस्थ किंवा दुर्लक्षित झाल्यासारखं वाटायला लागतात. यालाच आम्ही भावनिक अर्थव्यवस्था म्हणतो. हे वृद्धापकाळातील सर्वात स्वातंत्र्य देणारे सत्य आहे, ज्याबद्दल तुम्हाला कोणी सांगत नाही. अनेक वर्ष तुम्ही काही गोष्ट, वागणूक सहन केली असेल, लोकांना लवकर माफ केलं असेल, स्वतःचं नुकसान होत असताना सुद्धा तुम्ही शांत राहण्याचा प्रयत्न केला असेल, तुम्ही मन दुखावणाऱ्या गोष्टींवर हसला असाल, तुम्ही भांडणं टाळण्यासाठी गप्प बसला असाल किंवा थकलेलं आणि अपमानित वाटत असूनही कौटुंबिक कार्यक्रमांना गेला असाल, कारण तुम्हाला वाटायचं की सगळ्यांना खुश ठेवणं, नाती जपणं आणि तणाव टाळणं हे तुमचं काम आहे. पण सत्तर वर्षानंतर ही विचारसरणी हळूहळू बदलू लागते आणि ती योग्य कारणांमुळेच तुमच्या लक्षात येतं की तुमची भावनिक बॅटरी आता लवकरच चार्ज होत नाही. नकारात्मक ऊर्जा जास्त काळ टिकून राहते, तणावाचा अधिक खोल परिणाम होतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्याची किंवा कोणाच्या मान्यतेची गरज वाटत नाही. ही स्पष्टता तुम्हाला हे म्हणण्याची परवानगी देते, मला आता हे माझ्या आयुष्यात नको आहे. मग तो सतत टीका करणारा मित्र असो, तुमची ऊर्जा शोषून घेणारी बहीण किंवा भाऊ असो, किंवा फक्त तक्रारी करण्यासाठी फोन करणारा एखादा शेजारी असो, तुम्ही शिष्टाचारापेक्षा तुमच्या शांततेला अधिक महत्त्व देता. ही थंड किंवा निर्दयी होण्याची गोष्ट नाही, तर याच्या अगदी उलट आहे. तुम्ही अशा लोकांमध्ये अधिक खोलवर गुंतवणूक करता जे तुम्हाला आपुलकी, प्रोत्साहन आणि सन्मान देतात. जे तुम्हाला परत फोन करत नाही त्याच्या मागे धावणं तुम्ही सोडून देता. ज्यांनी तुम्हाला कधी समजलंच नाही त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करणं तुम्ही सोडून देता. तुम्ही तुमच्या भावनिक जगाची एक बागेप्रमाणे काळजी घ्यायला सुरुवात करता. तुम्ही विषारी वनस्पती उपटून फेकून देता, जेणेकरून आनंदाची आणि प्रसन्न ठेवणारी फुलं उमलू शकतील. बासष्ट वर्षाच्या वामनरावांचे उदाहरण घेऊया. ते दर रविवारी आपल्या मुलाला फोन करायचे, पण प्रत्येक वेळी संवाद हा तणावपूर्ण वातावरणातच संपायचा. त्यांचा मुलगा कधीच त्यांची विचारपूस करत नव्हता, घाईघाईत बोलायचा आणि अनेकदा त्यांच्या निर्णयांवर टोमणे मारायचा. काही काळानंतर वामनराव स्वतःशीच म्हणाले, हे प्रेम नाही, केवळ एक कर्तव्य आहे. म्हणून त्यांनी फोन करणं बंद केलं. शिक्षा देण्यासाठी नाही, तर स्वतःचं रक्षण करण्यासाठी. हळूहळू त्यांना जाणवलं की त्यांना आता अधिक शांत वाटू लागलं आहे. त्यांनी आपली ऊर्जा अशा एका शेजाऱ्यामध्ये गुंतवायला सुरुवात केली ज्यांच्याशी त्यांचं शब्दकोडी आणि संगीतामुळे नातं जुळलं होतं. हीच आहे भावनिक अर्थव्यवस्था. या वयात तुम्हाला समजतं की तुमच्या भावनिक आरोग्याचं रक्षण करणं ही तुमची स्वतःची जबाबदारी आहे. तुम्ही कोणतीही माफी न मागता तुमच्या शांतीचे रक्षण करण्याचा हक्क मिळवला आहे.
आता तुम्हाला प्रत्येक त्या भांडणात सहभागी होण्याची गरज नाही ज्यात तुम्हाला बोलावलं जातं. तुम्हाला प्रेमामागे धावण्याची किंवा तुमची किंमत समजावून सांगण्याची गरज नाही. तुम्ही कोण आहात, तुम्ही काय देता आणि तुम्ही काय सहन करणार नाही हे तुम्हाला माहीत आहे. ही एक अशी भावनिक समज आहे जी तरुण लोक अनेकदा पूर्णपणे समजू शकत नाही, पण सत्तर ते पंच्याहत्तर वर्षानंतर ती अगदी स्पष्ट होते. जे लोक तुमच्या आयुष्यात फक्त गोंधळ आणतात त्यांना तुम्ही तुमची ऊर्जा देणं बंद करता आणि त्या शांततेत, त्या अंतरात तुम्हाला स्वतःचे ते भाग पुन्हा सापडतात जे वर्षानुवर्षाच्या भावनिक जबाबदाऱ्यांखाली दबले गेले होते. तुम्हाला अखेर जाणवतं की कोणत्याही अपराधीपणाच्या भावनेशिवाय, कोणत्याही नाट्याशिवाय आणि कोणत्याही गोंगाटाशिवाय मोकळा श्वास घेणं कसं असतं. आणि हे स्वार्थी नाही तर आयुष्य वाचवण्यासारखं आहे. सहावं कारण म्हणजे आत्मसन्मानाची जाणीव होणं. आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर एक असं वळण येतं जेव्हा तुम्ही इतरांकडून आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर एक असं वळण येतं जेव्हा तुम्ही इतरांकडून तुमच्या महत्त्वाची दाद मागणं बंद करता. आणि जेव्हा तो क्षण येतो तेव्हा तुमच्या आत काहीतरी बदलतं. इतरांना खुश करण्याची गरज कमी होते, त्यांना निराश करण्याची भीती संपते आणि त्या जागी एक खोल स्वाभाविक भावना जागृत होते, आपल्या प्रतिष्ठेचं रक्षण करण्याची. यालाच मी आत्मसन्मानाची जाणीव म्हणते. ही जाणीव काही आरडाओरडा करून येत नाही, तर हळूहळू येते. अनेकदा तेव्हा जेव्हा तुमच्याकडे वारंवार दुर्लक्ष केलं असेल, तुम्हाला टाळलं गेलं असेल किंवा चुकीचं समजलं गेलं असेल. पण जेव्हा ही जाणीव येते तेव्हा ती तुमच्या जगात वावरण्याची पद्धत कायमची बदलून टाकते. जेव्हा तुम्ही तरुण असता तेव्हा दयाळूपणा आणि आज्ञाधारकता यातला फरक करणं कठीण असतं. त्यांना खुश ठेवण्यासाठी आणि सगळं काही ठीक ठेवण्यासाठीच स्वतःला कमी लेखता. इतरांना मोठं वाटावं म्हणून तुम्ही तुमच्या गरजा दाबून टाकता. कोणी लहान वाटू नये म्हणून तुम्ही तुमची यश लपवता. तुम्ही नाही म्हणणं सोडून देता, कारण इतरांना नाराजी करण्याची भीती तुम्हाला खूप वाटत असते. पण सत्तर ते पंच्याहत्तर वर्षानंतर स्वतःशी केलेल्या या फसवणुकीची किंमत अधिक भारी वाटू लागते. तेव्हा तुम्ही वेगळी निवड करायला सुरुवात करता. जी निमंत्रणं तुम्हाला एक मजबुरी वाटत होती ती तुम्ही नाकारता. जे लोक तुम्हाला एक जे लोक तुम्हाला एक बॅकअप प्लॅन म्हणून बघतात त्यांना तुम्ही वेळ देणं बंद करता. ज्या गोष्टी तुमच्या आत्म्याला थकवतात त्यांपासून तुम्ही दूर होता. केवळ गटात सामील होण्यासाठी तुम्ही तुमच्या मान्यतांशी तडजोड करत नाही, कारण तुमच्या आत एक साधी खोल जाणीव असते.
शांतता ही लोकप्रियतेपेक्षा अधिक महत्त्वाची आहे. ज्येष्ठ नागरिकांमध्ये एक शांत शक्ती असते. तुम्ही ती त्यांच्या चालण्या फिरण्यात, बोलण्यात आणि डोळ्यात डोळे घालून बोलण्याच्या पद्धतीत पाहू शकता. हा अहंकार नाही, तर हा कमावलेला आत्मसन्मान आहे. ही अनेक दशकांच्या गैरसमजातून, कमी लेखले जाण्यातून आणि तडजोडीनंतर आलेली समज आहे. हा आतला आवाज आहे जो म्हणतो, मी इतकं आयुष्य जगलो आहे की मला माहीत आहे की मला आता काय मिळवायला हवं. आणि समजेसोबत तुम्ही मर्यादा आखायला सुरुवात करता, रागाने नाही तर स्वतःवर प्रेम करण्यासाठी. आता आपण पंच्याहत्तर वर्षाच्या मालतीताईंची एक गोष्ट बघूया. आयुष्यभर त्या अशा व्यक्ती होत्या ज्यांना प्रत्येकजण मदतीसाठी बोलवायचे. नातवंडांची काळजी घेणं, सणांचं आयोजन करणं, पैसे उधार देणं, कार्यक्रम आयोजित करणं, त्या सगळं काही करायच्या, अनेकदा स्वतःच्या आरोग्याची पर्वा न करता. पण एक वर्षापूर्वी त्यांनी बदलायचं ठरवलं. त्यांनी एका मोठ्या कौटुंबिक कार्यक्रमाला विनम्रपणे नकार दिला आणि त्याऐवजी तळ्याकाठी एक शांत शनिवार रविवार एकट्याने बसून काढला. त्यांची मुलगी आश्चर्यचकित झाली, आई, हे सगळे तुझ्यावरच अवलंबून आहेत. तेव्हा त्यांनी प्रेमाने उत्तर दिलं, यावेळी मी स्वतःवर अवलंबून आहे. या एका निर्णयाने केवळ तो शनिवार रविवार बदलला नाही, तर त्यांच्या संपूर्ण कुटुंबासोबतच्या नात्याची पद्धतच बदलली. कुटुंबाने त्यांच्या जागेचा आदर करायला शिकले आणि त्यांनी स्वतःच्या गरजांचा. ही आत्मसन्मानाची जाणीव म्हणजे लोकांना दूर करण्याची पद्धत नाही, तर लोक तुमच्याशी कसे वागतात हे दाखवण्याची गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही लक्ष वेधून घेण्यासाठी विनवण्या करणं बंद करतात, तेव्हा लोक एकतर तुमच्या पातळीवर येतात किंवा दूर जातात, आणि दोन्ही परिस्थितीत तुम्हीच जिंकता, कारण आता तुम्ही तुमची किंमत ठरवण्यासाठी इतरांवर अवलंबून नाही. तुम्ही तुमच्या स्वतःच्या किमतीत उभे आहात. प्रेक्षक मित्रांनो, जर का तुम्ही सुद्धा सत्तराव्या वर्षापर्यंत पोचले असाल आणि स्वतःला सामाजिक भेटीगाठींपासून दूर ठेवत असाल, वरच्यावर गप्पांऐवजी एकटेपणा निवडताना किंवा माझं मित्रमंडळ आता इतकं लहान का झालं आहे असा विचार करताना पाहत असाल, तर मला तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तुम्ही तुटलेले नाही, तुम्ही हार मानत नाही. तुम्ही जे करत आहात ते अनेकदा नकळतपणे तुमच्या आतल्या एका समंजस आणि खऱ्या ओळखीकडे टाकलेलं पाऊल आहे. वाढतं वय त्याच्या आव्हानांसोबत आपल्या आयुष्यातील सर्वात जास्त स्पष्टता देणारा अनुभवसुद्धा असतो. तो आयुष्यातील फालतू गोष्टी, गोंगाट, हे केलंच पाहिजे, ते गरजेचंच आहे यासारख्या गोष्टींना हळूहळू टाळू लागतो. तो तुम्हाला अधिक तीव्र नजरेने पाहण्यास आणि अधिक कोमल हृदयाने अनुभवण्यास मदत करतो. ते तुम्हाला दाखवून देतं की खऱ्या अर्थाने महत्त्वाचं काय आहे आणि काय कधीच महत्त्वाचं नव्हतं.
आणि या समजेचा एक भाग हा आहे की प्रत्येक नातं कायमस्वरूपी नसतं, प्रत्येक निमंत्रण स्वीकारण्यासाठी नसतं आणि तुमची प्रत्येक जुनी ओळख कायम टिकणारी नसते. तुम्ही बदलत आहात आणि या बदलाचा अर्थ कधीकधी अशा लोकांपासून, ठिकाणांपासून किंवा सवयींपासून दूर जाणं असा असतो ज्या आता तुमच्या शांततेसाठी योग्य नाही. याचा अर्थ आहे तुमच्या ऊर्जेचं रक्षण करणं, जणू काही ती एखादी पवित्र वस्तू आहे, कारण ती खरंच आहे. याचा अर्थ नात्याला नाही तर नात्यातील खोलीला निवडणं, दिखाव्याला नाही तर प्रामाणिकपणाला निवडणं आणि परंपरेला नाही तर सत्याला निवडणं. आणि जरी हे कधीकधी एकटेपणासारखं वाटलं तरी हीच ती जागा आहे जिथे तुमचा खरा स्वभाव चमकू लागतो. म्हणून जर तुम्ही लोकांना भेटायला जाणं कमी केलं असेल तर स्वतःला स्वार्थी म्हणून दोष देऊ नका. तुम्ही समंजसपणे निवड करत आहात. जर तुम्ही गोंगाटाच्या कार्यक्रमांपेक्षा शांत सकाळचा आनंद घेत असाल तर याचा अर्थ असा नाही की तुम्ही समाजापासून दूर गेला आहात. उलट याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमच्या आत्म्याची लय ऐकत आहात. आणि जर इतरांना हे समजत नसेल तर काही हरकत नाही. प्रत्येकजण तुमच्यासोबत तुमच्या आयुष्याच्या या, या समंजस प्रवासात चालण्यासाठी बनलेला नसतो. तुम्ही ही शांतता कमवली आहे, तुम्ही स्वतःला प्राधान्य देण्याचा हक्क कमवला आहे आणि तुम्ही हा शहाणपणा देखील मिळवला आहे की मागे हटणं ही हार नाही तर प्रतिष्ठेनं पुढे जाणं आहे. प्रेक्षक मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.